वडील होणे हे एका पुरुषासाठी फार मोठी गोष्ट असते. तुम्हाला त्याच्यात काही प्रॉब्लेम येतोय का? नमस्कार, माझं नाव doctor Pratik Ugale, male infertility and sexual medicine specialist. So आजचा टॉपिक आहे मेल इन्फर्टिलिटी म्हणजेच पुरुष वंध्यत्व. तर सोप्या भाषेत सांगायचे झाले तर पुरुष वंध्यत्व म्हणजे एका वर्षात प्रयत्न करूनही मूलबाळ न होणे. पुरुष वंध्यत्व येण्याचे काही कारणे असतात, जसे की वीर्य कमी होणे, सिमेन स्पर्म काउंट कमी असणे, अतिलठ्ठपणा असणे, depression, anxiety, smoking, drinking habits and कीटकनाशकं व रासायनिक खतांबरोबर संपर्कात असणे, चुकीच्या जीवनशैलीची सवय असणे, या अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. भारतात वंध्यत्व म्हटले की स्त्रियांना जबाबदार धरले जाते, पण खरे कारण बघितल्यास पुरुषही तितक्याच प्रमाणात जबाबदार असतात. तर आता मेल इन्फर्टिलिटी म्हणजे पुरुष वंध्यत्व डायग्नोज करण्यासाठी काही टेस्ट असतात, जसे की पेशंटची पूर्ण family history, blood test, hormonal test आणि सिमेन ॲनालिसिस अशा प्रकारच्या काही टेस्ट कराव्या लागतात. आता उपचार करताना तुम्ही जितक्या लवकर तज्ज्ञांकडे जाणार तितक्या लवकर ही समस्या लक्षात येते आणि तितक्याच लवकर या समस्याचे निराकरण आपल्याला करता येते. धन्यवाद.